पाण्याची समस्या आता विहीर खोदलेली आहे, विहिरीत पण पाणी नाही आहे. वीस हेडपंप आहे, त्याच्यात पण बाकीच्या हेडपंपांना पाणी नाही आहे, ए- एकच हेडपंपमध्ये पाणी आहे. मग हे लहान लहान लेकरं आहे, यांना घेऊन येतात ते बाई, मग ते- त्यांना घरी घेऊन जातात ते उचलून हांड डोक्यावर घेऊन. एवढी समस्या आहे आमची. मग बाकी कुठेच पाणी नाही. आमच्या गावात हे एकच पंप आहे, ते सकाळचा नंबर लावता, मग ते भरता भरता पाणी आटून जातं, मग बसावं लागतं. मग ते बसून तिथं पंपात थोडं थोडंफार पाणी आलं का ले काढायला लागतं. मग मग ते भरलं का ते चाललं गेले का दुसरा नंबर लावता, मग तसं नंबर लावता लावता पूर्ण दिवस निघून जाता.
टेन्शन होय मा पाणी पी हूँ काही ना जोडतो आम पाणी की भी कोई पाणी पुरविठा फुजो है सरकार है कोई को लाभ.
हम्म. हम्म. पंप होय, विहीर होय.
वे भी होय पण वे भी अटत गयो काही ना हटा वे भी उंडी खोदे ते पाणी लागणारच होय.
हम्म.
वे भी काही ना वे जर उंडी गयो तो पाणी लागणारच होय.
एवी के पाणी लावतला पो?
हाँ, मम्मी पंप है क्या मेरे थोड़ा थोड़ा एक बेंडो सरे नहीं है तो लेता होता है, तो काही ना खाली जाऊन पड़े है Nandurbar.
पाणी का दुख लावतला मग? हम्म. जनावर पाणी.
जनावर भी ही हो एक वे कि मैं थोड़ा पानी तो जम तुम लेता ही तब था नहीं तो काही ना।
की सरकार की मागणी कोणा तुम्ही?
हम पानी टेंशन जास्ती है तो पानी जो जो है कोई को लावत ना मा रस्ता भी जोता है कोई तो।
हम्म.
माझ्या गावात पाण्याचं टेन्शन आहे. रा सकाळी सातला लावता नंबर तर रात्री एक वाजेपर्यंत नंबर लागतं आणि आम्ही महिला आहे, आम्हाला जेवण करायला टाईम नाही भेटत, स्वयंपाक करायला टाईम भेटत नाही. मग आम्हाला कुठं जेवण करू, कुठं पाणी भेटेल, कुठं गुरा गुरांना पाणी आणू, कुठं शेळ्यांना आणू, असं आम्हाला वाटतं. आम्हाला पाण्याची टेन्शन एवढे आहे. आम्हाला हे तरी काहीतरी सरकारांनी करावं पाहिजे.